नांदगावमधून बातमी आहे. नांदगाव तालुक्यामध्ये छगन भुजबळ यांना धक्का बसला आहे. छगन भुजबळ यांना नांदगाव तालुक्यात जोरदार धक्का बसला असून राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते डॉक्टर वाय पी जाधव, सरपंच, उपसरपंच सह सदस्य शेकडो कार्यकर्त्यांनी आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी पंचायत समिती गंगाधरी ग्रामपंचायत सदस्य आदी शेकडो कार्यकर्ते शिवसेनेमध्ये दाखल झालेले आहेत. त्यामुळे छगन भुजबळ यांना हा मोठा धक्का मानला जातोय. नांदगाव तालुक्यामध्ये छगन भुजबळ यांना मोठा धक्का बसलेला आहे. अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे छगन भुजबळ यांना हा मोठा धक्का मानला जातोय. नांदगाव तालुक्यात छगन भुजबळ यांना मोठा धक्का बसलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी संतोष खताळ आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. संतोष, का अधिकचा तपशील आहे?
नांदगाव तालुक्यात बहुतेक राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जे आहे हे आपला शिवसेनेमध्ये आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेत त्यांनी प्रवेश केला आहे. त्यामध्ये जवळपास देवास ग्रुप बंगला येथे काल संध्याकाळी शिवसेनेत त्यांनी जाहीर प्रवेश केला असून या ठिकाणी सुहास अण्णा कांदे यांनी पण त्यांचं स्वागत केलं आहे.
अगदीच धन्यवाद संतोष दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.